नमस्कार मैत्रिणींनो, Swamini Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते वांग्याचं भरीत बनवते आज. हे आहेत मोठे वांगे, मी 3 वांगे घेतलेले आणि हे आहे 2 कांदे कापून घेतलेले बारीक. ही आहे कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट आणि हिरवी मिरची, 2 मिरच्या मी कट करून घेतलेली. बघा, मी अशा पद्धतीने वांगे घेतलेले आहे मोठे आणि ह्याला धुवून स्वच्छ घेतलेलं आहे आणि ह्याच्या 4 लाईन मारून मी ह्याला कट करून घेतलेला आहे बघा. आणि मस्त ह्याला तेल लावून आहे ना हे अशा पद्धतीने मी भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला आहे ना ह्या वांग्याची पूर्ण साल काढून घ्यायची. आता बघा, मी आहे ना असे वांगे भाजून याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. आता आहे ना ह्या प्लेटमध्ये मी हे वांगे घेते हे बघा. आणि ह्याला आहे ना मस्त आपण आता ह्या चमच्यानं आहे ना ह्याला असं आपण व्यवस्थित ह्याला करून घेऊया बघा. ह्याचा असं हे बघा, हे असं आपण बारीक करून घेऊया चमच्याने हे बघा. तुम्ही चाकूने केलं तरी चालतं, एकदम झटपट होणारं आपलं वांग्याचं भरीत आहे. खूप छान लागतो चवीला. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. हे असं मस्त ह्याला आपण मॅश करून घेऊ हे बघा. मी आता इथे पॅन ठेवले, पॅनमध्ये 3 चमचे तेल टाकलेले आहे. तेल तुमच्या आवडीनुसार टाका. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण त्यामध्ये आहे ना जिरे टाकू. जिरे आहे ना मी मोठा 1 चमचा जिरे घेतलेला आहे हे बघा, कारण आपले जिरे आहे ना छान तेलामध्ये परतलेले आहे. आपण त्यामध्ये आहे ना आता हे अद्रक लसूणची पेस्ट टाकू. आता आपले जिरे आणि अद्रक लसूणची पेस्ट चांगली परतलेली आहे, आपण त्यामध्ये कांदा टाकू. आता हे कांदा टाकून आहे ना चांगला आपण ह्याला परतून घेऊ. त्यामध्ये टाकते हिरवी मिरची, हे बघा हे कट करून घेतलेली. आता हिरवी मिरची आणि कांदा छान तेलामध्ये परतून घेते मी. बघा आता आपला कांदा छान हे बघा तेलामध्ये परतलेला आहे. आपण आता त्यामध्ये मसाले टाकू. आपण मसाले तुमच्या आवडीनुसार टाकायचे. हे आहे 1 चमचा लाल तिखट आणि आपला हा काळा तिखट आहे, हा पण अर्धा चमचा टाकले मी. हे आहे अर्धा चमचा धने पावडर आणि ही आहे थोडीशी हळद. आता हे मसाले आपण छान याला परतून घेऊ आपण. आता आपले मसाले छान परतलेले आहे तेलामध्ये. आता आपण यामध्ये आहे ना हे जे वांगे आहेत ना हे आपण मस्त साल काढून मॅश करून घेतलेले आहे. आता आपण हे वांगे आहे ना यामध्ये सोडून देऊ. आता आणि मस्त याला आता आपण तेलामध्ये ह्याला परतून घेऊ आपण. आता आपलं वांग छान मसाल्यामध्ये परतलेलं आहे. आपण त्यामध्ये ना हे शेंगदाण्याचं कूट टाकू, हे अर्धी वाटी. मी शेंगदाणे भाजून मिक्सरला थोडेसे जाडसर वाटून घेतलेले, हे शेंगदाणे टाकू आपण त्यामध्ये. आता चवीनुसार मीठ टाकू, हे बघा. आणि एकाला 5 मिनिटं आपण आता परतून घेऊ. 5 मिनिटं छान मी भरीत परतून घेतले. आता आपलं भरीत आहे तयार. मी त्यावर थोडीशी हे बघा कोथिंबीर टाकते आणि आपलं भरीत आहे तयार. मी आता ह्याला काढून घेते. नक्की तुम्ही अशा पद्धतीने भरीत करून बघा, एकदम सोप्या पद्धतीमध्ये वांग्याचा भरीत आहे, चवीला खूप छान लागतो. आपलं वांग्याचं भरीत आहे तयार. किती छान बनवले मी बघा तुम्ही, हे बघा बघा किती मस्त झालेलं आहे. चवीला तर खूपच छान आहे. तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकतात. एकदम भन्नाट आहे आपलं भरीत आणि झटपट होणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. मी बनवलेली पद्धत तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.